नमस्कार, जय महाराष्ट्र. मी मनसे कामगार जिल्हा सचिव आरा पाडोळे, तसेच माझ्यासोबत आहे आम आदमी पार्टीचे जिल्हा अध्यक्ष सुभाषभाई बोर्डे व माझे सहकारी हेमाबाई शिंदे. आज सर्वप्रथम महाराष्ट्रातील तमाम कामगारांना एक मे कामगार दिनांच्या अगदी मनापासून शुभेच्छा. आम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक कामगारांना एवढं सांगायचं आहे, मग जालना शहर असू, जालना शहरातील एम I D C असू, इतर कोणतेही कामगार असू, मग ते कंत्राटी कामगार असू, इतर माथाडी कामगार असू, आम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे माझ्या प्रत्येक कामगार बांधवांना की तुम्हाला जर कोणत्याही कामगारावर कोणत्याही मालकाने, गुत्तेदाराने, ठेकेदाराने कोणीही तुम्हाला अडचण निर्माण केली व काही अडचण असल्यास मग ती वैयक्तिक असू या कोणती असू, त्या त्या तुम्हाला प्रत्येक वेळेस वेळेस आम्ही साथ देऊ. आणि एवढं सांगायचं आहे की आज कामगार दिन आहे आणि चांगला दिवस आहे कामगारासाठी. तर कामगारांचे पहिले जनक रावबहादूर मेघाजी लोखंडे यांचं महाराष्ट्रात कामगार चळवळीमध्ये मो योग मोठं योगदान आहे. यांचा पुतळा आम्ही आपल्या जालन्यातील एम I D सीमध्ये आम्ही बसवण्याचे आम्ही आज आमच्या टीमने आज निर्णय घेतलेला आहे आणि याचा पाठपुरावा आम्ही करत राहणार आहे. जोपर्यंत जालना उद्योग एम I D सीमध्ये जर मेघाजी लोखंडे यांचा पुतळा बनत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे की माझ्या कामगार बांधवांना की जर इथून पुढं काही काही अडचण असल्यास कामगारांना तर बिनधास्त आम्हाला आम्हाला फोन करायचा, मी सदैव तुमच्या पाठीशी राहील. जय महाराष्ट्र.